नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
मी अ, आपलं नाव काय म्हटले?
मच्छिंद्र भानुदास गरुड.
अच्छा, मला असं कळालं की तुमच्याकडे चांदचा बोकड आहे म्हणून.
हो, आहे ना.
हा, त्या संदर्भात मी तुमच्याकडे आलोय. तर अ, अ, काय सांगाल, कधी त्याचा जन्म झाला?
हो, आहे. त्याचा जन्म फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये झाला.
अच्छा, आणि साधारणतः अ, आता तो किती किती झालेला आहे वर्षाचा तो?
आता तेवीस मध्ये जन्म झालाय त्याचा, फेब्रुवारी मध्ये ना.
हा, दोन वर्षाचा साधारण.
दोन दोन वर्षाचा झालाय आता.
अच्छा, ठीक आहे. तो बोकड दाखवू शकता तुम्ही मला?
हो, दाखवून.
बोकड दाखवा बरं.
ठीक आहे.
अच्छा, आहे आहे.
हम्म.
काय त्याच्या निगेसाठी तुम्ही काय करता नेमकं?
निगेसाठी काय नाही, त्याला सकाळचा खुराक चालू आहे.
हां हां.
संध्याकाळचा खुराक आहे.
हां हां.
शेंगदाणा आहे, हरभरा आहे, सोयाबीन आहे, गहू आहे.
हां. अच्छा.
हां.
बरं, तुम्हाला साधारणतः काय अपेक्षा आहे त्याची?
अपेक्षा आता बघू ना आता.
अं, तुम्हाला रेट संदर्भात काय अपेक्षा आहे त्याची?
काय नाही, आपल्याला योग्य रेट आला तर देऊन टाकू आपण.
अच्छा, तर तुम्ही राहणार कुठले, पत्ता सांगा ना.
हां. अं, मुक्काम पोस्ट आळे, शिरीमाळा.
हां. आणि अ, अ, तुमचा मोबाईल नंबर?
शहात्तर वीस नऊशे ऐंशी नऊशे सत्तेचाळीस.
हां. हां. अच्छा.
हं.
तर अ, बोकडाची चांगल्या पद्धतीने तुमच्याकडे निगा आहे असं दिसतंय.
हां. हां.